नमस्कार मित्रांनो, झटपट सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या 17 जुलैच्या एपिसोडमध्ये जेव्हा आता या रोहिणीने आणि या राहुलने मिळून ह्या आपल्या कला व अद्वैतच्या रूमला आग लावलेली असते, तेव्हा सर्व काही आग लागलेली असते आणि सर्व घरातील सर्व मेंबर्स खूप घाबरलेले असतात. तेव्हा कला व अद्वैत आता रूममध्ये येतात आणि ती आग विझवत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा हे सर्व घडून गेलेलं असतं तेव्हा कला व अद्वैत रूममध्ये येतात आणि ही कला जी आहे ती अद्वैतला बोलते की मला असं वाटतं की ह्या घरामध्ये मी कुणाला तरी नको आहे, त्यामुळे हे सर्व गोष्टी घडतात. असं पण ही कला जेव्हा अद्वैतला बोलत असते त्यावर अद्वैत थोडासा विचार करू लागतो आणि कला पण त्या गोष्टीवर खूप विचार करत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, जेव्हा आता इकडे कला व अद्वैत रूमच्या बाहेर येतात तेव्हा ही आपली कलाची छोटीशी बहीण जी आहे ती आता या अद्वैतच्या छोट्या भावाला घरी घेऊन येत असते, कारण त्याने खूप ड्रिंक केलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.